राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
महापालिका निवडणुकांची धूळ खाली बसते न बसते तोच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा रणसंग्राम सुरू झाला. गावागावात चर्चा, नेत्यांच्या हालचाली, इच्छुकांची धावपळ आणि पडद्यामागील राजकारण पुन्हा एकदा तापू लागलाय. 5 फेब्रुवारी रोजी मतदान आणि अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होताच राजकीय समीकरण झपाट्याने बदलताना दिसतात. या निवडणुकांमध्ये लढत थेट भाजप विरुद्ध इतर सर्व प्रमुख पक्ष अशीच रंगण्याची शक्यता अधिक आहे. राज्यात सत्तेत असलेल्या भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रोखण्यासाठी विरोधक पुन्हा एकदा रणनीतीच्या एका धाग्यावर येताना दिसतात. महापालिका निवडणुकीत ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आघाडी करून भाजपसमोर आव्हान उभं केलं, तोच पॅटर्न आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत राबवलं जाण्याचे स्पष्ट संकेत आहेत. दुसरीकडं राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्ष अधिकृतपणे स्वबळावर लढताना दिसेल. मात्र अनेक ठिकाणी अंतर्गत समझोता, मौन पाठिंबा आणि रणनीतिक दुर्लक्ष अशा माध्यमातून भाजपला रोखण्याचा प्रयत्न होण्याची दाट शक्यता आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या निवडणुकांमध्ये हा प्रयोग यशस्वी ठरला होता. भाजप विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष एकत्र आले. जयंत पाटील, खासदार विशाल पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम हे नेते प्रथमच एका सुरात प्रचारात उतरले. मतभेद बाजूला ठेवून उमेदवार निवडून आणण्यासाठी एकसंघ आणि प्रामाणिक प्रयत्न झाले आणि त्याचा परिणाम निकालात दिसून आला. जागा वाटपातही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं वास्तववादी भूमिका घेतली. आपली ताकद ओळखून काँग्रेसला अधिक जागा देत दोन पावलं मागे टाकली. या समजूतदारपणामुळे आघाडी अधिक भक्कम झाली. दुसरीकडे जागा वाटपावरून भाजप युतीतून बाहेर पडलेला राष्ट्रवादी अजितदादा पवार हा पक्ष वेगळ्या पद्धतीनं मैदानात उतरला. ज्या मतदारसंघात पक्षाची ताकद आहे, जिथं विजयाची शक्यता आहे, त्या जागाच लढवल्या. उर्वरित ठिकाणी थेट लढत न देता काँग्रेस व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना अंतर्गत पातळीवर मदत केल्याचं चित्र अनेक ठिकाणी दिसून आलं. याच स्मार्ट पॉलिटिक्समुळे महापालिका निवडणुकीत काँग्रेसला फायदा झाला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष मजबूत झाला आणि अजितदादा राष्ट्रवादी ही तोट्यापासून वाचली. भाजप मात्र अनेक ठिकाणी अडचणीत सापडला. आता हाच फॉर्म्युला आघाडी समोरून समन्वय आतून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत वापरला जाणार असल्याचं स्पष्ट चित्र आहे. पक्ष वेगवेगळे असतील, झेंडे वेगवेगळे असतील, घोषणा भिन्न असतील, पण लक्ष एकच, भाजपला स्थानिक पातळीवर रोखायचं. आता प्रश्न इतकाच आहे, हा महापालिका पॅटर्न जिल्हा परिषदेत यशस्वी ठरणार का, की भाजप नव्या रणनीतीनं हा डाव उलटवणार? उत्तर 5 फेब्रुवारीला मतपेटीतून बाहेर येईल, पण राजकारणाची धग आत्ताच पेटली आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.